नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान जाहीर केलं आहे. पण हे अनुदान मिळवण्यासाठी KYC प्रक्रिया पूर्ण करणं हे गरजेचं आहे. या KYC प्रक्रियेशी संबंधित संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे सोयाबीन कापूस अनुदान हे किती तारखेला वितरित करणार आहे या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बंधूंनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 5000 रुपये प्रति हेक्टर असं अनुदान जाहीर करण्यात आलं होतं. यासाठी लाखो शेतकऱ्यांची पात्रता तपासण्यात आली आहे. काही शेतकऱ्यांनी आपली KYC अद्यापर्यंत पूर्ण केली नाही, ज्यामुळे त्यांना अनुदान मिळवण्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करणं अत्यंत आवश्यक असेल. मित्रांनो, आपल्या शेतकरी लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करा, कारण ह्या ज्या याद्या आहेत ह्या ऑलरेडी कृषी सहाय्यकांकडे आलेल्या आहेत, त्या तुमच्या गावात सुद्धा आल्या असतील. यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला कृषी विभागाकडून सूचना मिळतील की तुम्ही KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. KYCसाठी आधार कार्ड व इतर तत्सम डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी याही गोष्टीची खात्री करायची आहे की आपलं जे बँक खातं आहे ते आधार क्रमांकाशी जोडलं गेलं आहे का, कारण तुमचे जे पैसे जे येणार आहेत ते डायरेक्टली बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTच्या थ्रू तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनेच्या दरम्यान जर तुम्ही eKYC केली जर असेल तर तुम्हाला आता eKYC करण्याची काहीही गरज नाही. त्याचप्रमाणे KYC झाल्याशिवाय अनुदानाचं वितरण होणार नाही, त्यामुळे तुम्हाला ही प्रक्रिया करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही जी अनुदान आहे हे KYC केल्यानंतर कधी येणार आहे या बाबतीचा संभ्रम अजूनसुद्धा दूर झालेला नाही. काही जणांच्या माध्यमातून कळतं की हे अनुदान 26 सप्टेंबरपासून वितरणास सुरुवात होईल. काही जणांचं असं म्हणणं आहे की हे अनुदान जे आहे ते 5 ऑक्टोबरला खात्यामध्ये येईल, कारण की या दोन्हीही दिवशी जो काय पंतप्रधानांचा दौरा होता तो या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, पण तो दौरा आता कॅन्सल झाला आहे आणि राज्य शासनाकडून आणि कृषी विभागाकडून एक नवीन तारीख देण्यात आली आहे आणि ती तारीख म्हणजे 29 सप्टेंबर 2024 या दिवशी कृषी विभाग आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून कृषी पुरस्काराचं वितरण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि याच दिवशी हे जे अनुदान आहे हे वितरण होण्याची शक्यता आहे. तर टोटल हे जे अनुदान आहे हे 2516 कोटी रुपयाचं अनुदान या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये साधारण 1600 कोटी रुपये हे पहिल्या टप्प्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या KYCच्या प्रक्रियेसाठी आपल्या तालुक्यातील जे कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी आहेत त्यांना भेटा, तुमची eKYC पूर्ण करून घ्या, कारण त्यांच्याच लॉग इनला ते ऑप्शन दिलेलं आहे, त्यांच्याच लॉग इनमधून ती eKYC तुम्ही करू शकता. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी OTP किंवा बायोमेट्रिक या पद्धतीनुसार तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण होईल. आणि तुम्हाला जर OTP through जर eKYC प्रक्रिया पूर्ण जर करायची असेल तर तुमचा आधार संलग्न मोबाईल हा तुमच्यासोबत असू द्या, कारण तो जो OTP आहे तो OTP त्या क्रमांकावरती तुम्हाला येणार आहे. मित्रांनो, eKYC करणं हे फार गरजेचं आहे. eKYC केल्याशिवाय तुम्हाला अनुदान मिळणार नाही किंवा या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणून लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करून घ्या. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करा. ही संधी दवडू नका आणि तुमच्या शेतकरी मित्रांना देखील या व्हिडिओची माहिती शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला.